Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मावा गुटखा कारवाई आणि स्वच्छतेवर सोलापूरकर जाम खुश.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सुरू केलेली Solapur शहरातील स्वच्छता मोहीम तसेच मावा आणि गुटखा विक्रेत्यांवरील कारवाई यामुळे सर्वसामान्य नागरिकांमधून कौतुक होत आहे. Solapur शहरातील प्रमुख रस्ते आता रात्रीच्या वेळेस स्वच्छ होऊ लागले आहेत. महापालिकेचे स्वच्छता करणारे कर्मचारी जॅकेट तसेच हँडग्लोव्ज घालून स्वच्छता करत आहेत. कचरा उचलणाऱ्या घंटागाड्यांचे नियोजन देखील परफेक्ट सुरू असून कालच 10 नवीन घंटागाड्या आल्या आहेत. प्लास्टिक विक्रेते तसेच मावा आणि गुटखा खाऊन शहर अस्वच्छ करणाऱ्यांविरुद्ध मनपाचे पथक दररोज दंडात्मक कारवाया करू लागले आहेत. शहर धूळमुक्त करणे, शहर स्वच्छ करणे, प्लास्टिक बंदी करणे यावर मनपा प्रशासनाचा फोकस असल्यामुळे या कारवाईत सातत्य राहावे यासाठी सर्वसामान्य नागरिक प्रशासनाला पाठबळ देत आहे. सोलापूरच्या गुन्हे शाखेने आंतरराज्यीय टोळी पकडून पोलिसांची चोरीला गेलेली स्कॉर्पिओ 20 दिवसात राजस्थानमधून पकडली, दोघांना अटक. या टोळीकडून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी व्यक्त केली. सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावाच्या लक्ष्मी मार्केटकडील गेटवर असलेले शौचालय हटवून भाविकांसाठी गेट नियमित सुरू करण्याची वीरशैव व्हिजनने आयुक्तांकडे केली मागणी. अखिल भारतीय राज्य शैक्षणिक कला व शिक्षण संघाचे आज पंढरपुरात सुरू होणार अधिवेशन, पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. Solapur जिल्ह्यामध्ये 12वीच्या परीक्षेसाठी 14 संवेदनशील केंद्रांवर कॉपीमुक्त अभियानासाठी होणार व्हिडिओ शूटिंग. सोलापुरातील ट्रॅफिक सिग्नल आता सकाळी 9 ते रात्री 9 असा 12 तास राहणार सुरू.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
बालाजी अमाइन्सकडून CSR फंडातून सोलापूर महापालिकेच्या दाराशा हॉस्पिटलचे सुरू झाले नूतनीकरण. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केली कामाची पाहणी. भाजपा सदस्यता नोंदणीमध्ये सोलापूर जिल्हा ठरला अव्वल. जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांच्याकडून सत्कार. राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे राज्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी अखेर अजितदादा गटात केला प्रवेश. शनिवारी होणार माघी एकादशीचा सोहळा. पंढरीत 4 ते 5 लाख भाविक येण्याची शक्यता. दर्शन रांगेतील भाविकांना मंदिर समितीच्या वतीने देण्यात येणार मिनरल वॉटर आणि खिचडी. पंढरीतील हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी या पंचतारांकित हॉटेलच्या उद्घाटनासाठी शुक्रवारी राज ठाकरे पंढरपूर दौऱ्यावर. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच उन्हाचा चटका बसायला सुरुवात. यंदा तापमानात मोठी वाढ होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. पुणे जिल्हा शिक्षण मंडळातील शिक्षण सचिवांच्या नावे बनावट अध्यादेश काढून 50 कला शिक्षकांना वेतनवाढ. शिक्षण विभागात ओळख असल्याचे सांगत चांदणेने घेतले 17 लाख रुपये. दिल्ली निवडणुकीच्या 9 एक्झिट पोलमध्ये 27 वर्षानंतर भाजपची सत्तेत वापसी होण्याची शक्यता, तर 2 एक्झिट पोलमध्ये पुन्हा आप सरकार येण्याची शक्यता. अमेरिकेतून Maharashtra च्या 3 जणांसह 104 अवैध भारतीय प्रवाशांना आणले अमृतसरला. 48 प्रवासी 25 वर्षांहून कमी वयाचे.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
पत्नीने दारूसाठी पैसे दिले नाहीत म्हणून पतीने 2 मुलांना फेकले नदीत. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील थाळनेरची घटना. चौथीतील विद्यार्थिनीची छेड, शिक्षकाला ग्रामस्थांनी दिला चोप. जालना तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील प्रकार. समृद्धी महामार्गावर रुग्णवाहिका अज्ञात वाहनावर आदळली. 2 ठार, 5 जखमी. हडसा पिंपळगाव शिवारात झाला अपघात. भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा म्हणाला, KL Rahul व रिषभ पंतपैकी एकाला वनडे संघात निवडणे कठीण, मात्र आमचे लक्ष चॅम्पियन्स ट्रॉफीवर. बांगलादेशात पुन्हा हिंसाचार उफाळला. बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांच्या घरात घुसले लोक, जाळपोळ आणि तोडफोड केली.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
युक्रेनचे पंतप्रधान झेलेन्स्की रशियाचे पंतप्रधान पुतीनशी बोलण्यास तयार. म्हणाले, आम्ही एकमेकांना शत्रू मानतो, पण शांततेसाठी आम्ही तयार आहोत. देवस्थानच्या नियमांविरुद्ध काम केल्याबद्दल तिरुपती देवस्थानने 18 गैर हिंदू कर्मचाऱ्यांना कामावरून काढले. गौतम अदानींचे पुत्र जीत अदानी यांचा लग्नाआधी संकल्प, दरवर्षी 500 दिव्यांग लोकांच्या लग्नासाठी 10 लाख रुपये देणार. 7 फेब्रुवारी रोजी दिवा शहाशी लग्नगाठ. ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत स्विगी कंपनीला 799 कोटींचा तोटा. कंपनीचे शेअर्स आज 3.5% घसरले. अकोल्यात 50 महिलांनी सोडली लाडकी बहीण योजना. जिल्हा महिला व बालविकास अधिकाऱ्यांची माहिती. सरकारच्या आवाहनाला प्रतिसाद.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.